नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, खेरडा गावामध्ये आलेले आहेत आणि याचमध्ये जे जे प्लॉट आपल्या हातावरती असतात, कारण ज्या पण प्लॉटमध्ये आपण जातो शेतकऱ्याशी संवाद साधतो, तर त्याच्यानंतर ज्या पण खऱ्या गोष्टी असतात त्याच शेतकऱ्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला भेटतात. आपण खेरडा गावामध्ये प्रथम आपण शेतकरी जे आपल्या सोबत आहेत तर त्यांची व्यवस्थित ओळख करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपला पुढचा व्हिडिओ सुरू करू. भाऊ, आपला परिचय द्या पहिला.
माझं नाव आनंदा संपतराव शिंदे, राहणार खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
भाऊ, आपला परिचय द्या.
माझं नाव ज्ञानेश्वर अशोक शिंदे, राहणार खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्र
ओके. अ, भाऊ, आपण साधारणतः एक वर्ष झालं असं आपल्याला इथे, पण आपल्या गावामध्ये आपल्या जवळजवळ पंधरा वीस प्लॉट तर आरामशीर असते, पण आपण कुठल्या प्रकारचं काम कंपनीचं एखाद्या काम करत नाही किंवा शेतकऱ्यांना अं, जो खर्च आहे तो वाजवीपेक्षा होऊन देत नाही.
हा, एक वर्ष.
तर अं, आनंद भाऊ, मला काय म्हणायचं, आपल्या गावातले जेवढे प्लॉट आहेत तर तेवढ्या प्लॉटला आपले रिझल्ट आलेले आहेत का?
हो, शंभर टक्के.
हा. आणि हे पंधरा वीस म्हणजे अं, तुम्हाला वैयक्तिक आले का सगळ्या शेतकऱ्यांना आले?
मला तर वैयक्तिक आला, पण सगळ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे का आम्हाला पण रिझल्ट आले.
हा. मित्रांनो, हा जो बगीचा आहे याच्यावरती मालधारणा जास्त नाही हे पण मी तुम्हाला सांगतो, परंतु हा बगीचा सुरुवातीची अवस्था कशी होती बगीच्याची ना आता कशी झाली हे तुमच्या तोंडून सांगा.
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही आलते त्यावेळेस मी तुम्हालाच म्हणलो होतो काही बाग मला तोडून टाकायचा हो. तुम्ही म्हणे हो तोडू बिडू नका, आपण याच्यावर काम करू.
हम्म, बरोबर आहे. हा
आणि काम केल्याच्या नंतर मग हे असे रिझल्ट आले चांगले.
हा. सध्या बाग पाहताय तुम्ही, एकदम हिरवीगार दिसते आणि त्याच्यानंतर आपल्याला या बागेमध्ये चांगल्यापैकी रिझल्ट या ठिकाणी भेटलेले आहेत. आता माऊली भाऊ, आपला पण बगीचा आहे आणि आपल्या बगीच्यावर सुद्धा अं, जे आपलं काम होत आहे, आपण खर्च किती आला आणि सध्या झाडाची कंडिशन काय म्हणते?
खर्च फार कमी आला आणि झाडं पण चांगली झाली तुमच्यामुळं.
हम्म हम्म. ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्याच सांगायच्या फक्त आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून, बाकी दुसरं इतरत्र काही बोलायचं नाहीये. मित्रांनो, आपण जे पण झाडाचं स्टेटमेंट केलं त्याच्यानंतर झाडं व्यवस्थित झालेले, कारण शेतकरी समाधानकारक आहे. आपण नाही म्हणत की अतिशयोक्ती मालच धरला किंवा झाडं लईच ग्रोथ झाली, अशातला विषय नाही. झाडं फक्त मागच्या वर्षीचे आणि या वर्षी झाडामध्ये चांगल्यापैकी बदल झालेले, झाडं स्ट्रॉंग वाटतात शेतकऱ्यांना सुद्धा. त्याच्यानंतर अं, जेवढे पण बगीचे आहेत तर तेवढे बगीचे स्वतः त्यांनी सांगितलं की चांगले झालेले आहेत. आता अं, माऊली भाऊ, आपले जे अं, झाडावरची फळं आहेत आणि आपल्या झाडाची जी फळं आहेत तर त्यांची क्वालिटी झालं किंवा झाडावरचा माल झालं तर ती याच्यामध्ये समाधानकारक आहे का? आणि दुसरी गोष्ट अजून एक अशी आहे की फळगळ जी असते आपली, तर फळगळीवरती काही अं, समजा आटोका बसलाय का?
सध्या तर आहे आटोका, पण आता इथून पुढं पाहू आता तुमचे फवारणे, पण फळं बी चांगलं आहे आणि सारे चांगले.
हा, बरोबर आहे. आ- आनंद भाऊ, आता हा बगीचा आहे, तुम्ही म्हटले होते उपटून काढायचा, परंतु आता ह्या बगीच्यामध्ये नेमकं तुम्हाला काय फरक वाटतोय जरा व्यवस्थित सविस्तर सांगा.
फरक म्हणजे असा जाणवला की हिरवागारपणा आला आणि क्वालिटी झाली.
हम्म,
माल म्हणजे पिवळे झाडं पडले होते सारे,
हम्म.
कधीच कंडिशन चांगली नव्हती राहिली. आता हिरवेगार झाली, पाला वाढला.
मागच्या महिन्यामध्ये अं, समजा मागच्या वर्षी आपली अं, गळ कोणत्या महिन्यामध्ये होत होती ना, आता ती जी स्टॉप झालेली तर ती गळ आता जुलै महिन्यामध्ये, ह्या महिन्यामध्ये आतापर्यंत आपल्या बागेमध्ये काही गळ दिसत नाही.
जुलै महिन्यात. या महिन्यात. लगेच नाही, काहीच नाही.
अजून ह्या बागेमध्ये गळ होणारच नाही असं नाही म्हणता येणार, होऊ शकते, परंतु याच्यावरती गळ थांबवणं मला तरी वाटतं एवढं अवघड नाहीये आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न शंभर टक्के करणार आहे. आणि या गावातले झाडं, या गावातले शेतकरी सुद्धा खूप जीव लावून कष्ट करतायत. डाळिंब शेती पण यांच्याकडे आहे, डाळिंब भरपूर प्रमाणात पिकवतात, त्याचबरोबर मोसंबीचे बगीचे सुद्धा चांगले, फक्त गळीमुळे कुठंतरी त्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळेच आपण इथं काम करतोय. आणि या हिशोबानं आपल्या जर हाताला चांगल्यापैकी यश येत गेलं तर ते आपल्यासाठी आनंददायीच गोष्ट असणार आहे. भाऊ, आपलं जे काम आहे किंवा आपण जे खेरडा गावामध्ये काम करतोय तर त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधान.
नाही म्हणजे तोंडापुरतं नाही बोलायचं, <laughs> माझ्या तोंडापुरतं अजिबात बोलायचं नाहीये, कारण मी जरी हा बरं, तुम्हाला माहिती देताना कुठल्या प्रकारच्या एका कंपनीचे औषधं भेटतात का, हा, किंवा वाजवीपेक्षा जास्त खर्च होतोय का, हे पण कसं आहे की ज्या गोष्टी असतात त्या जर इमानदारीनं सांगितलं, इमानदारीनं जर काम केलं तर तेच शंभर टक्के पुरतं आणि शेतकऱ्याला शंभर टक्के माहिती देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो.
नाही नाही नाही, शंभर टक्के समाधान. नाही, सारं समोरच आहे ना तुमच्या. नाही नाही, तसं काही नाही नाही.
युट्यूबच्या माध्यमातून असन किंवा त्याचबरोबर आपण प्रत्यक्षरित्या असन तर तो अनुभव जर दिला, उद्या आपण या गावामध्ये आलो किंवा नाही आलो तरी सुद्धा त्यांना जेवढी माहिती होऊन जाईल तर त्याच्यानंतर भविष्यामध्ये अडचणी या कमीत कमी या ठिकाणी येऊ शकतात. धन्यवाद भाऊ वेळ दिल्याबद्दल.